आज आपण lagnapatrika कशी तयार करायची, तसेच जर डिजिटली इन्व्हिटेशन जर कुणाला जर पाठवायचं असेल किंवा व्हॉट्सअप स्टेटस ठेवायचे असतील किंवा व्हॉट्सअपवरून जर आपल्याला lagnapatrika पाठवायची असेल तर कशा पाठवायच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियंका पवार, तुमचं Digital Smartness या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर चला व्हिडिओ सुरू करूया. सुरुवातीला आपल्याला गुगल क्रोमवरती जायचं आहे, कॅनवा असं सर्च करायचं आहे. कॅनवा डॉट कॉमवरती आपल्याला ह्या वेबसाईटवरती जायचं आहे. तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा सेम अशा प्रकारे करू शकता. थोडेफार जे फंक्शन असतील ते आजूबाजूला असू शकतात. क्रिएट ए डिझाईनवरती क्लिक करायचं आहे. इथे गेल्यानंतर आपल्याला इन्व्हिटेशन पोर्ट्रेट हे असं दिसत आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता हे डायरेक्टली आलेलं आहे कारण मी इथे सर्च केलेलं होतं अगोदरच, पण तुमच्याकडे जर येत नसेल तर इथे तुम्ही वेडिंग असे सर्च करू शकता. तर वेडिंगचे इथे टेम्पलेट दिसतील. मी तुम्हाला इथे इंग्लिशमध्ये रेडी टू यूज टेम्पलेट घेऊन तुम्हाला इथे एक पत्रिका तयार करून दाखवणार आहे आणि मराठीमध्ये ब्लँक कॅनव्हास घेऊन तुम्हाला इथे पत्रिका तयार करून दाखवणार आहे. तर इथे हा प्रो व्हर्जन आहे, आपण घेऊ नाही शकत. आता आपण सुरुवातीला इंग्लिशमध्ये करतोय रेडी टेम्पलेट घेऊन. जे ग्राफिक डिझायनर असतात त्यांनी हे बनवलेले असतात, त्याच्यामुळे ह्या डिझाईन खूप सुंदर आहेत. तुम्ही याच्यावरती चेंज करून जे नावं असतील ते तुम्ही टाकू शकता, जर तुम्हाला जर काही टाकायचं असेल तर. इथे तुम्ही पाहू शकता cordially invite you to join the occasion of their joyous commitment on, हे सुंदर प्रकारे त्यांनी लिहिलेलं आहे. आता ते तुम्हाला जर कुठले डेट जर चेंज करायचं असेल तर इथे तुम्ही चेंज करू शकता. साधं सिंपल फॉर्मॅटवरून तुम्ही हे केलेलं आहे, जे काही टाइम असेल ते सुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. इथे ॲड्रेस त्यांनी टाकलेला आहे, तर आपण ॲड्रेस टाकू शकतो. जो ॲड्रेस असेल तो इथे टाकू शकता तुम्ही. इथे मोबाईल नंबर टाकलेला आहे. तिथे काही जर नंबर वगैरे जर टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. रेडी टू टेम्पलेट घेऊन अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. इथे शेअर बटनावरती जाऊन तुम्ही डाउनलोड असे क्लिक करू शकता आणि तुमची ही जी फाईल आहे ती डाउनलोड होईल. असे खूप सारे फॉर्मॅट आहेत, रेडी टेम्पलेट आहेत, त्यातून तुम्ही बनवू शकता. आता आपण मराठीतून करणार आहोत पूर्णपणे ब्लँक कॅनव्हास घेऊन. मी आता तुम्हाला इथे मराठीतून दाखवत आहे. सुरुवातीला आपण ब्लँक कॅनव्हास घेतलेला आहे. आता जर आपल्याला कलर टाकायचा आहे त्याच्यामध्ये, कुठलाही तुम्ही कलर घेऊ शकता, तुम्हाला जो आवडेल तो. हा छान वाटत आहे, मी हाच घेतलेला आहे. आता तुम्हाला इथे क्लिक सर्च करायचं आहे. जे काही तुमचे जर डिझाईन असतील, तुम्हाला जे काही ब-, बनवायचं असेल ते तुम्ही इथे सर्च करू शकता. खूप सारे डिझाईन आहेत, तुम्ही इथे घेऊ शकता. याची ट्रान्सपरन्सी जर तुम्हाला कमी करायची असेल तर तुम्ही इथे जाऊन करू शकता. इथे आता आपण फ्लॉवर्स टा-, टाकत आहोत. हे सर्व प्रो आहे, आपल्याला पूर्णपणे मी तुम्हाला इथे फ्री व्हर्जनमधून, अ, करून दाखवणार आहे. जर तुमच्याकडे जर पेड व्हर्जन असेल तर खूप च-, छान प्रकारे तुम्ही, अ, ज्या तुम्हाला जर ह्यात जर करिअरच करायचं असेल तर पेड व्हर्जन तुम्ही घेऊ शकता, पण आपण इथे आता फ्री दाखवत आहोत. इथे मी ते डुप्लिकेट करते. आपण ब-, भरपूर साऱ्या पत्रिका बघतो आणि त्याच्यावरती गणपतीचं चित्र असतात, आपण गणेशाचं चित्र टाकत आहोत. तुम्हाला जे चांगलं वाटेल ते तुम्ही इथे टाकू शकता. मी हा टाकते. जे फ्री असतील तेच घ्या. आता मला इथे काही टेक्स्ट आहे, मला जे पाहिजे ते मी ऑलरेडी लिहून ठेवलेले आहे, गुगल ट्रान्सलेटवरती लिहून ठेवलेले मी आता इथे घेते. इथे जाऊन मी पेस्ट करते. जर काही जर तुम्हाला कलर चेंज करायचा असेल तर करू शकता. नमस्कार, विनंती विशेष आमच्या इथे श्री कृपेवरून आमचा सुपुत्र आणि जे काही नाव असेल ते तुम्ही इथे टाकू शकता. फॉन्ट साईज जर तुम्हाला क-, कमी करायची असेल तर कमी करू शकता इथे. आता हे जे काही जे नाव असेल ते तुम्ही लिहू शकता इथे. जर त्याचा कलर जर तुम्हाला चेंज करायचा असेल तर करू शकता. इथे मी कॉपी करते हे सेम.
इथे मी स्वस्तिक असे सर्च करते, जे फ्री असेल ते आपल्याला घ्यायचं इथे. त्याची मी साईज कमी करते. वेडिंग एलिफंट असं मी सर्च केलेलं आहे आणि इथे जे वेडिंगचे जे एलिफंट असतात, जे ग्राफिक्स असतात ते मी इथे घेत आहे. हा फ्रीमध्ये आहे, मी हे घेत आहे इथे. तुम्हाला जो चांगला वाटेल ते तुम्ही इथे घेऊ शकता. इथे मी कॉपी करते याला आणि ते फ्लिप करते, फ्लिप होरिझॉन्टल असे करत आहे. इथे मी एक रेक्टँगल घेते. रेक्टँगलचे जर कॉर्नर जर आपल्याला जर काही करायचे असेल तर इथून करू शकतो आपण. आणि इथे टेक्स्ट ॲड करायचं आहे, मी इथे ॲड करते. तर मला हे नको, मला दुसरं पाहिजे आहे ह्याचा कलर, तर मी ते कलर सुद्धा चेंज करू शकते, जो आपल्याला चांगला वाटेल तो. ह्याची मला जर ट्रान्सपरन्सी जर कमी करायची असेल तर मी हे करू शकते इथे. तुम्हाला कुठलाही कलर तुम्ही घेऊ शकता. मी ह्याला कॉपी करते इथून, सॉरी डुप्लिकेट करते, नाहीतर तुम्ही कंट्रोल डी करून सुद्धा करू शकता. आणि इथे मला चेंज करायचं आहे, दुसरा टेक्स्ट टाकायचा. मी इथे दुसरा टेक्स्ट टाकत आहे. विवाह मुहूर्त सोमवार दिनांक काय जे टाइम असेल ते तुम्ही इथे करू शकता. मी इथे सेंटरला घेत आहे, बरोबर घेत आहे सेम लाईन मध्ये. त्याचं जर मला जर काही चेंज करायचं असेल, बॉर्डर इथे सर्च करते, बॉर्डर लावायची आहे पत्रिकेला. तुम्हाला फ्रीमध्ये सर्च करायचं आहे. इथे मी आता वेडिंग कपल असे टा सर्च करत आहे. आपल्याला फोटो लावायचा असेल तेही लावू शकता. तुम्हाला तुमचा फोटो लावून दाखवते. तुम्हाला इथे फ्रेम मध्ये जायचं आहे.
खूप साऱ्या इथे तुम्हाला फ्रेम दिसत आहेत. आपण हार्ट शेपमध्ये घेऊया. तुमचा जर कुठला जर फोटो असेल ते तुम्ही इथे डाउनलोड करा सुरुवातीला. आणि आता तुम्हाला ह्याच्यामध्ये तुम्ही तुमचा जो फोटो असेल तो तुम्ही इथे टाकू शकता. त्याची जर ट्रान्सपरन्सी जर कमी करायची असेल तर ते इथे तुम्ही करू शकता. अजून जर तुम्हाला जर काय हळदी कुंकुम असं जर काही लिहायचं असेल तर तुम्ही इथे सर्च करू शकता. तुम्हाला इथे चांगले एलिमेंट सर्च करता आलं पाहिजे आणि तुम्ही इथे घेऊ शकता. आता मी इथे एक कलश घेते. कुठलाही एलिमेंट घेऊन तुम्ही चांगली डिझाईन बनवू शकता. इथं ॲड पेज करून तुम्ही सेम एलिमेंट घेऊन इथे नाव वगैरे जे काही भावकीचे जे नाव असतात किंवा काय किलबिल वगैरे खूप साऱ्या पत्रिकेमध्ये आपल्याला वाचायला भेटतं ते आपण इथून टाकू शकतो. आणि प्रिंट सुद्धा आपल्याला काढता येते. त्याची जर ट्रान्सपरन्सी जर आपल्याला जर कमी करायची असेल तर इथून करू शकतो आपण. आता मला अजून एक टेक्स्ट ॲड करायचं आहे इथे, तर मी लिहून ठेवलेलं आहे इथे टेक्स्ट. इथे मी फ्रेम घेतलेली आहे. अशा प्रकारे ही आपली पत्रिका तयार आहे. आता मी इथे तिला डाउनलोड करते. इथे मला मॉकअप असं सर्च करायचं आहे. सर्च बॉक्समध्ये खूप सारे आपल्याला टेम्पलेट दिसत आहेत, डिझाईन्स दिसत आहेत आपल्याला. मला आता ही डिझाईन चांगली वाटते. कस्टमाइज दिस टेम्पलेटवरती क्लिक करते मी. आपल्याला अपलोड फाईल करायची आहे, कारण आपण जे आता पत्रिका बनवलेली आहे.
ही डाउनलोड झालेली आहे. मी आता हिचा मॉकअप करत आहे. सुंदर दिसते. तुम्ही दुसऱ्या डिझाईनवरती सुद्धा करू शकता. इथे जर तुम्हाला जर फोटो जर लावायचा असेल किंवा फ्रेममध्ये तुम्हाला जर ॲडजस्ट करायचा असेल तर फ्रेममध्ये सुद्धा घेऊ शकता तुम्ही. इथे मला तो फोटो टाकायचा आहे, मी इथे फोटो टाकू शकते. अशा प्रकारे तुम्ही छान प्रकारे मॉकअप करू शकता तुमच्या फोटोचे आणि सुंदर दिसते ते पत्रिका दिसते आपली. आणि काही डिझाईन वगैरे जर करायचं असेल किंवा फोटो हा फोटो जर इथे टाकायचा असेल तरी तुम्ही टाकू शकता. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.